नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 2025-26साठी ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया जवळपास आता सुरू होत आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर 1 पाहू शकतो. ही नोटीस 28 जानेवारी 2025 रोजी CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर पब्लिश करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी MH CET nursing ही परीक्षा कधी होणार आणि या परीक्षेचे रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहेत या संदर्भाने विद्यार्थ्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर कशा प्रकारे या परीक्षेचे रजिस्ट्रेशन आहे आणि शेड्यूल काय आहे, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व BSc nursing संदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये BSc nursing, GNM, ANM या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांना MH nursing CET 2025 ही परीक्षा अनिवार्य आहे. जर तुम्ही नीट परीक्षा दिली तर तुम्ही या कोर्सेससाठी पात्र नसणार आहात. जर तुम्हाला नर्सिंगमध्ये करिअर करायचा असेल तर ही परीक्षा देणं अनिवार्य आहे. या परीक्षेचा जो रजिस्ट्रेशन पिरियड आहे तो आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे MH nursing CET 2025चे हे 28 जानेवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत सुरू असतील. म्हणजेच विद्यार्थ्यांना जवळपास एका महिन्याचा वेळ दिलेला आहे. त्यानंतर जी काही पेमेंट आहे ॲप्लिकेशन फॉर्मची, ती पेमेंट तुम्ही 28 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या दरम्यानच करू शकता. आणि जर आपण या परीक्षेच्या टेंटेटिव्ह डेट्स पाहिल्या तर 7 एप्रिल आणि 8 एप्रिल रोजी महाराष्ट्रामध्ये MH nursing CET 2025 ही परीक्षा होईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना BSc nursing, ANM, GNM या कोर्सेसमध्ये ॲडमिशन करण्याची इच्छा आहे असे विद्यार्थी आजपासून या परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. या अनुषंगाने जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता, अन्यथा या नंबरवर तुम्ही कॉल करून या परीक्षेसंदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.